हे 8 मात्रेमध्ये असते भजनी टाळी. 1 बंद, 2 3 4 5 6 7 8. म्हणजे ह्या भजनी टाळीमध्ये 1 ला बंद मूठ आहे, 2 ला टाळी आहे, 3 ला आतल्या वेळे हात आहे, परत 4 ला टाळी, 5 ला बंद मूठ, 6 7 ला बाहेर हात, परत 8. कळलं सगळ्यांना? चला म्हणा. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. सा रे ग म प ध नि सा.
सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा. सा नी ध म प ध रे सा.
सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा. सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा. सा नि ध प म ग रे सा. 1 2 3 4 5 6
7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8.
1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8.
6 7 8.
1 2 3 4
5 6 7 8.
1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 1 2
7 8. 3 4 5 6 7 8.
1 2
3 4 5 6 7 8.
1 2 3 4 5 6 7 8.
1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8.
ही झाली भजनी टाळी. हे म्हणजे एकदम हळूहळू बी आपल्याला वाजवता येईल, मध्यम गतीने वाजवता येईल आणि फास्ट सुद्धा वाजवता येईल. ह्याच्यावर आपल्याला म्हणजे गतीचं सुद्धा काय होतं ज्ञान होतं, बरोबर आहे का नाही? तर ओके.